उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज बुधवारी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ते जोरदार सभा घेणार आहेत. जिल्ह्यातील 3 ठिकाणी त्यांच्या प्रचारसभा आयोजित करण्यात आल्या असून या सभांमुळे निवडणूक वातावरण अधिक तापण्याची शक्यता आहे. आज बुधवारी दुपारी 1:30 वाजता वैराग येथील विद्या मंदिराच्या प्रांगणात त्यांची पहिली प्रचारसभा होणार आहे. त्यानंतर दुपारी 2 वाजता पेनूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दुसरी सभा आयोजित करण्यात आली आहे. तर सायंकाळी 5 वाजता वळसंग येथील शंकरलिंग देवस्थानच्या मैदानात तिसरी आणि महत्त्वाची सभा होणार आहे. या दौऱ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत शिक्षण मंत्री दादा भुसे, सचिव संजय मोरे आणि संपर्क प्रमुख संजय कदम उपस्थित राहणार आहेत. प्रचार सभा आटोपल्यानंतर सायंकाळी 6 वाजता उपमुख्यमंत्री शिंदे हेलिकॉप्टरने पुणे विमानतळावर रवाना होणार आहेत. त्यानंतर तेथून विमानाने ते मुंबईकडे प्रयाण करणार आहेत.